नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश टाळू नकोस. जर तू हा स्वामी संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलं संकट येणार नाही. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, तुझं चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चाल, बाकीचं परमेश्वर पाहून घे. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. अरे बाळा, तुझं माझं असं काहीच नसतं. मी सर्वस्वी तुझाच आहे. फक्त एकदा माझं ध्यान कर. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. सूर्य हा बुडताना दिसतो, पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्याजवळ आहेत तो कधी अपयशी होऊ शकत नाही. घाबरणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाही यश मिळत नाही. निंदा नेहमीच त्याच व्यक्तीची होते जो नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जात असतो. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. स्वतःसाठी मागितले जाते ते भीक म्हटले जाते, परिवारासाठी मागितले जाते ते भिक्षा, समाजासाठी मागितले जाते ते दान, विश्वासासाठी मागितले जाते ते पसायदान. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो क्रोध होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी तो कठोर शब्द उच्चारत नाही. तो मनुष्य सर्वश्रेष्ठ आहे. मन नेहमी निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभं असतं आणि जिथे सत्य आहे तेथे परमेश्वर आहे. जेव्हा देवाकडे तुम्ही काही मागता तेव्हा ते मनपूर्वक मागा, श्रद्धेने मागा, कारण देव परमात्मा परमेश्वर तुमचा परमपिता आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते आपल्या पिताकडे मागत आहात या भावनेने मागा, कारण ते तुम्हाला मागितलेले सर्व काही देण्याचे सामर्थ्य फक्त देवात आणि देवांच्या चमत्कारिक आशीर्वादामध्ये आहे.
स्वामी म्हणतात, जेव्हा माझी कृपा होते, माझी दृष्टी तुझ्याकडे येते, तेव्हा तुझ्यासाठी अशक्य असे काहीही उरत नाही. बाळा, मी निरंतर तुम्हाला तेच देऊ इच्छितो जे तुमच्यासाठी योग्य आणि अत्यंत शुभ आहे. जेव्हा तुम्ही विचाराने खूप काही मनात असे घेऊन बसता की ते माझ्याकरता योग्य आहे की नाही, तुमच्या मनात ती दुविधा निर्माण होते. त्या क्षणाला जेव्हा माझे नामस्मरण करा तेव्हा मी तुम्हाला त्या मार्गावर घेऊन जाईन आणि त्या मार्गावर नेताच तुम्हाला ते स्पष्टपणे दिसून येईल की तुमच्यासाठी काय योग्य आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा. मी सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. जे अद्भुत आणि आज रहस्यमय दिसत आहे त्याचा उलगडा लवकरच होणार आहे. तो तुमच्यासाठी अगदी सगळं काही शुभ करणार आहे. देव म्हणतात, बाळा, अशक्य ही शक्य करणारा देव तुझ्या समोर आहे. तुझ्या मनातील ती भीती मी ओळखतो आणि तुला आशीर्वादित करतो की ज्या समस्येने तू आज खूप काही त्रास सोसत आहेस तो पुढील काही काळातच संपून जाईल. त्या त्रासाची समाप्ती होईल. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी कल्याणकारक आहे. तू जेव्हा तुझ्या पुढे आलेल्या या देवापुढे उभा आहेस तेव्हा चिंता करू नकोस. सर्व काही तुझ्यासाठी घडत आहे जे अत्यंत शुभ फळ देणार आहे. तुम्ही स्वामींचे खरे भक्त आहात, म्हणूनच हा संदेश तुम्ही प्रेमाने श्रद्धेने ऐकत आहात. तेव्हा स्वामी देव नक्कीच तुम्हाला ते कठीण मार्गातूनही मार्ग काढून देतील. देवाचे मार्ग हे तुमच्यासाठी खूप शुभ असतील. त्यावर चालताना तुम्हाला अनेक आनंदाची प्राप्ती होईल. तुमच्या अनेक समस्या सुटताना तुम्हाला दिसून येतील. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर तुम्हाला देव ते उचित उपाय आणि उचित समस्यांचे मार्ग देखील शोधून देतील. त्यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अखंडरित्या सुरू आहे. जर तुम्ही देवाच्या कृपेने, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.